पंतप्रधान मोदींचं तुफान महाराष्ट्रात महाविकास आघाडीला साफ करून टाकणार असा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. त्याला शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. मोदींचं वादळ येणार असेल तर मग गल्लीबोळात फिरून पुढचे पंतप्रधान कोण होणार हे कशाला विचारताय असा सवाल त्यांनी बावनकुळेंना केलाय.
जो भी तूफान आने वाला है महाराष्ट्र में, अब राजस्थान में हो गया, छत्तीसगढ़ हो गया, मध्य प्रदेश हो गया. महायुति पैंतालीस प्लस सांसद जीतेगी, इक्यावन परसेंट वोट शेयर लेकर जीतेगी. और जैसे जैसे मोदी जी का जो भी तूफान आने वाला है महाराष्ट्र में, अब राजस्थान में हो गया, छत्तीसगढ़ हो गया, मध्य प्रदेश हो गया, आपको दिखा, अब ये महाराष्ट्र में आने वाला है.
बावनकुळे गल्लीबोळात फिरून अगला प्राईम मिनिस्टर कोण होना चाहिए हा प्रश्न कशाला विचारतायत? जर सगळीकडे पालापाचोळ्याने सगळे विरोधक उडून जाणार असतील तर मग बावनकुळे गल्लीबोळात फिरून पुढचे पंतप्रधान कोण होणार हे विचारायची त्यांना गरज का भासते? त्याच्यातच त्याचं उत्तर आलं.